हे काय बनवत आहे?
हे चिकन.
चिकन आहे.
हो.
आणि एवढे कमी प्राइस देण्याचं कारण काय म्हणजे नेमकं?
कारण की सगळ्यांची परिस्थिती कशी आहे, एखाद्याची कंडिशन त्या लेवलला नसते.
हे इथे कमी दर ठेवण्याचं एक कारण काय माहिती आहे का? विद्यार्थी आहेत ना इथे, बरोबर.
विद्यार्थी आहेत.
हां, मग त्यांच्या पण खिशाला परवडलं पाहिजे, त्यासाठी पण ही मला वाटते कमी बजेटमध्ये दिलेली आहे.
हो, मेस अशी कमी दरात आम्ही सुरू केला.
हां मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी डेरवणमध्ये आलो होतो आणि डेरवणमध्ये आल्याच्या नंतर मी एक बोर्ड वाचला की ज्याच्यावरती लिहिलं होतं 25 रुपयामध्ये ब्रेकफास्ट, 70 रुपयामध्ये शाकाहारी जेवण आणि 80 रुपयामध्ये नॉनव्हेज जेवण. हा बोर्ड वाचला आणि म्हटलं एवढ्या कमीमध्ये कसं काय म्हणजे जेवण मिळतंय. तर तेच पाहण्यासाठी आपण आलोय आता डेरवणमध्ये शिवांशी मेजवानीमध्ये. नमस्कार मित्रांनो, हावरटच्या आपल्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 70 रुपयामध्ये व्हेज थाळी कशी मिळते आणि 80 रुपयामध्ये नॉनव्हेज थाळी, बरोबर ना? तर माझ्यासोबत माझी एक बहीण जान्हवी आहे, छोटी बहीण, आणि सोबत माझी एक दुसरी बहीण आहे पूजा. तर आज माझ्या दोन बहिणींना घेऊन आलोय आणि बघूया कशी टेस्ट आहे ती. नॉनव्हेज पण ट्राय करूया आणि व्हेज पण ट्राय करूया आणि त्याची चव कशी आहे ते तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो, आपण आलोय ना ते ऍक्च्युली एक घर वाटतंय ना, म्हणजे खानावळसारखी बनवले त्यांनी, म्हणजे हॉटेल लिहिलंय पण अगदी घराची फिलिंग येते. म्हणजे हॉल वगैरे आहे आणि रूम्स वगैरे आहेत. घराचंच नंतर कन्व्हर्जन खानावळीमध्ये केलंय. तर बघूया यांच्या ते 70 रुपयाची जी थाळी आहे ना, नेमकं काय मला विश्वास बसत नाही ना, तुला बसतंय?
<laughs> हा, अजिबात नाही.
बघूया, चला आतमध्ये जाऊया आणि बघूया. हे बघा,
डब्बा पळवू का यातला एक?
सबके सब चोर हैं साले।
हे बघा मित्रांनो, लिहिलंय शिवांशी मेजवानी. हे बघा, व्हेज थाळी 70 रुपये. हां, भाकरीसोबतची येते. चपाती 50 रुपये. काजू थाळी, काजू थाळी इथली स्पेशल आहे, तर आपण ही पण ट्राय करूया. काजू थाळी आहे ना 160 रुपये आहे. चिकन थाळी 130. म्हणजे सगळे जे रेट्स आहेत ना ते अगदी म्हणजे स्वस्त आहेत. म्हणजे जर बाहेर गेलात तर सगळ्याच्या कॉस्ट ऑलमोस्ट डबल असतात. तर बघूया एवढ्या कमीमध्ये ना परवडते कसं आणि यांची चव तरी कशी आहे. या तर मित्रांनो, आपण आता आलोय शिवांशी मेजवानीमध्ये. तुमचं आधी नाव सांगा, तुमचं नाव कसं आहे
माझं नाव रेश्मा दौलत खिराडे. माझा शिवांशी मेजवानी आहे. सो त्याच्यामध्ये फिश थाळी, व्हेज थाळी सगळं आहे. काजूची भाजी भाकरी आहे.
आणि तुम्ही कधी सुरू केले ते?
मला इथे 2 महिने झाले.
2 महिने झाले.
हो,
मी पण आता नवीनच बघतो इकडे.
आमचं क्वालिटीप्रमाणे आणि सगळ्यांचं पोट भरेल असं देतोय जेवण व्यवस्थित.
हां, आणि एवढे कमी प्राइस देण्याचं कारण काय म्हणजे नेमकं की 70 रुपयामध्ये थाळी?
काही नाही की सगळ्यांची परिस्थिती कशी आहे, एखाद्याची कंडिशन त्या लेवलला नसते.
बाबा माझी 100 रुपये थाळी आहे तर तू 100 रुपये देऊ शकतो का, ह्या लेवलची नसते. त्याच्यामुळे आम्ही 70 रुपयापासून सुरुवात केली. अजून 70 रुपये आहे. मग पुढे आमची काजूची थाळी सुरू केली.
म्हणजे 70 रुपयापासून स्टार्ट. मित्रांनो, 70 रुपयापासून सुरुवात होते थाळीची आणि त्यानंतर मग तुम्ही 160 पर्यंत अगदी तुम्ही कोणतीही थाळी घेऊ शकता.
हा, 70 रुपयापासून सुरुवात आहे. व्यवस्थित चिकन थाळी, फिश थाळी कोणतीही घेऊ शकता तुम्ही.
आणि तुमचा काय अनुभव आहे का आधी म्हणजे जेवणामध्ये वगैरे असं की?
आमच्या सासूबाईचा अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं पुढे आलो.
अच्छा,
त्याच्या अगोदर माझा ही मुलं होती, आता मेसची
केलं का? हां, हे इथे कमी दर ठेवण्याचं एक कारण काय माहिती आहे का, की इथे जी मुलं येतात ना ते सगळे विद्यार्थी आहेत ना इथे, बरोबर.
विद्यार्थी आहेत.
हां, मग त्यांच्या पण खिशाला परवडलं पाहिजे, त्यासाठी पण ही मला वाटते कमी बजेटमध्ये दिलेली आहे.
हो, मेस अशी कमी दरात आम्ही सुरू केला.
हां, आणि मी पण असं ऐकलंय की तुमच्या इथे काजूची थाळी जरा, काजूची डिश आहे ती जरा फेमस आहे.
हो हो, भाजी भात. हो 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 हो, ती फेमस आहे
हां, तर मग आता आम्ही कोणत्या कोणत्या ट्राय करू? मी तर पहिली 70 रुपयामध्ये जी थाळी येते ना ती पहिली ट्राय करणार आहे.
काजूची भाजी. हा, ती ट्राय करा. एक चिकन थाळी ट्राय करा.
हां.
कोणाला <laughs> फिश हवं असेल तर ते फिश ट्राय करा तुम्ही.
हां. हां.
पापलेट, सुरमई, कोळंबी सगळे प्रकार आहेत.
चालेल, मग आपण एक काय करूया माहिती आहे का, एक 70वाली थाळी ट्राय करूया, एक नॉनव्हेज थाळी ट्राय करूया आणि तुमची काजूची एक काहीतरी आहे.
तुम्ही तिन्ही प्रकार. हा हा, काजूची थाळी.
या तीन. हे बघा मित्रांनो, अगदी हे बघा, घरं असतं तसं आहे ना, अगदी
मला नाही
हो हो हो, सेम
घरगुती सारखं सगळं.
हा, कारण की कसं आहे, सगळे आम्ही राहणार वगैरे सगळं इथे
घरच.
अच्छा, हा, म्हणजे राहता पण इथेच आणि हे पण
असं
आणि तुम्ही जे
करता.
इथे सुरू केलं.
इथे बनवता ते तुम्ही स्वतःच खाता का हे फक्त स्पेशली मुलांसाठी?
नाही नाही नाही, आम्हीही खातो आणि सगळ्यांसाठी, म्हणजे जे सगळ्यांना देतो तेच आम्ही.
म्हणजे जे बनवतात ते त्यांना ते तुम्ही खाता?
हो, कारण की इथे वेगळं असं काही नाही बनत, कारण की मी चांगल्या क्वालिटीचे देते. माझी मुलं आहेत लहान,
हो हो.
अच्छा,
त्याच्यामुळे कसं आपण वेगळं असं काही करू शकत नाही. आणि ते सगळे विद्यार्थी आहेत.
बरोबर
माझ्याकडे जर एखाद्या वेळेस त्याला काही त्रास झाला, आजारी पडला, तर माझ्याकडे उद्या कोणच नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे जे आम्ही खाणार तेच लोकांना देणार आणि लोकांना जे आवडतं ते आम्ही करतो.
मग आता काय आहे हे, काय बनवताय?
आणि चिकन, हो,
चिकन आहे. अच्छा, मस्त एकदम तर्री चांगली आली. आणि ते काय आहे?
काजूची भाजी.
हा, मग आपल्याला काजूची भाजी ट्राय करायची आहे. तुला आवडते ना? तुला आवडते का?
येस.
<laughs> चालेल, मग काजूची भाजी ट्राय करूया. ही लाल चणा भाजी दाखवा जरा काढून. अच्छा, आजची व्हेजमध्ये व्हेज. आणि मेनू चेंज होत राहतो?
हो हो, कधीच सकाळचं संध्याकाळला आमचं नसतं.
मेनू चेंज होतो. अच्छा, तर मित्रांनो आपल्या तिन्ही डिश आल्या आहे. ज्याच्यामधली पहिली आहे ही काजूची डिश, ज्याच्यामध्ये चपाती, पापड, कांदा आणि काजूची भाजी अशी आली.
काजूची कांदा.
सेकंड आपली आहे ती म्हणजे नॉनव्हेज चिकन थाळी, ती म्हणजे नॉनव्हेज चिकन थाळी,
दोनों अलग अलग होते हैं क्या?
ज्याच्यामध्ये राईस, चपात्या, त्याच्यानंतर डाळ आहे, कांदा, एक चिकनची ग्रेव्ही आणि रस्सा आहे. त्यानंतर व्हेज थाळीमध्ये काय आहे आपल्याकडे, गवारची भाजी आहे आणि मसाला चण्याची एक भाजी आहे, त्यासोबत पापड आणि चपात्या. तुम्ही त्यासोबत राईस पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर बघूया आपण आता टेस्ट कशी आहे ती यांची. चला, पहिली काय ट्राय करायची?
काजू.
ट्राय कर.
मस्त आहे.
मस्त आहे.
हो, परफेक्ट बॅलन्स.
जानेवारीमध्ये काजूची भाजी खायला मिळते, अजून काय पाहिजे? मला वाटतं काजू उकडलेले आहेत आणि त्यानंतर याची भाजी केलेली आहे.
हो,
ती एक नंबर आहे. काजू शेवटी काजूचा तो टेस्ट असते ती उतरतेच ना भाजीमध्ये.
काजू.
आपण आता व्हेज करूया पहिले. पहिली व्हेजमध्ये काय आहे, गवारची भाजी आणि चणा, मसाला चण्याची एक भाजी आहे आणि चपात्या आहेत.
चण्याची भाजी.
याची पण ट्राय करूया. पहिलं मी चण्याची भाजी घेतो. चणा मस्त शिजला आहे आणि घरगुती आपण जे करतो ना घरामध्ये भाजी, तशी सेम आहे. गवाराचे गवार
हा? खाते. चांगले.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती?
काय चांगली.
पण ह्यापेक्षा जी रस्सा भाजी आहे ना ती खूप जास्त फ्लेवरफुल आहे.
अच्छा, बटर मीठ कमी आहे
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
यात, मीठ कमी आहे. ही बरोबर आहे अगदी. ही मस्त आहे, रस्सावाली मस्त आहे. राईट हातात मला खायची सवय नाही, लेफ्टी आहे मी.
काय?
पहिल्यांदा मी डावखोराच होतो.
लेफ्टी.
ती मला फक्त ही भाजी आहे ना, गवारची भाजी, त्यात मीठ कमी वाटलं. ही भाजी अगदी बरोबर आहे, पण चांगली आहे. आपण रेटिंग नंतर देऊया, पहिला आपण टेस्ट करूया. थर्ड आहे आपली, याच्यामध्ये राईस आहे, चपाती, डाळ आहे, त्याच्यानंतर चिकनचा पीस, रस्सा आहे.
चिकनचे पीस आहेत आणि रस्सा.
तुला पाहिजे?
हो. <laughs>
हेच आहे ना की हॉटेल एक ना वेगळी टेस्ट येते, तशी नाही आहे. आपण घरी जे बनवतो ना तशी टेस्ट आहे ही.
सेम.
ॲक्च्युली हॉटेलला कशी ग्रेव्ही एनहॅन्स करण्यासाठी अगदी जास्त मसाला, ते बोलतात ते जास्त थिक करण्यासाठी काही ना काहीतरी करतात ते, तसं नाही आहे. घरी आपण जशी बनवतो ना ग्रेव्ही, जशी नॉर्मल मसाल्यामध्ये बनते तशीच अगदी बनली आहे आणि मस्त सॉफ्ट आहे का चिकन? सॉफ्ट आहे का?
आणि हे सगळं ताजं आहे त्यात, म्हणजे चिकनचे पीस सॉफ्ट आहेत, फ्रेश आहे.
हां, फ्रेश आहे. म्हणजे असं नाही की फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे वगैरे असं काही नाही.
आदल्या दिवशीच. हा.
आता बघितलं ना आपण, मगाशी दाखवलं ना की ज्याच्यामध्ये फ्रेशली बनवत होतं ते असंच थोडं थोडं बनवतात आणि मग ते हे केलं जातं. म्हणजे आत्ताच 2 महिने झाले, त्याच्यामुळे काही जास्त ते अमाऊंटमध्ये बनवत नाहीत, म्हणून ते सगळं फ्रेश मिळतंय आता.
ह्याची ग्रेव्ही फार तिखट पण नाही आहे आणि फार माइल्ड पण नाही आहे, अगदी बॅलन्स चव आहे, पण छान आहे ही पण.
हो. लिंबू आधीच पिवळा आहे का?
हे बघ,
आंबटसर लागतो.
हां, ह्याच्यामध्ये पिळलं वाटतं.
हम्म.
ह्याच्यामध्ये पिळलं आहे. याची कॉस्ट आहे, याची 70 रुपये आहे फक्त. या थाळीची 160 आहे ना, 160 काही समथिंग आहे.
अरे
आणि ह्याची आहे 130 रुपये. 130 या रेटप्रमाणे ना या, हां, अगदी बेस्ट आहे.
ही खूपच बेटर आहे.
आणि ही 160 रुपयामध्ये आहे. चिकन सॉरी काजू जास्त महाग असतात, त्यामुळे ह्याची कॉस्ट थोडीशी जास्त आहे.
काजू.
पण तिन्ही डिश जर म्हटलात ना तर त्यांची चव अगदी म्हणजे घरगुती आपण जशी घरामध्ये जेवण करतो त्याच पद्धतीची चव आहे. आता काय करूया माहिती आहे काय, रेटिंगमध्ये जर थोडंसं चेंज करूया. पहिलं रेटिंग काय करूया माहिती आहे काय, जर आवडली म्हणजे ठीकठाक आहे तर त्याला आपण लाईक देऊया. त्याच्यावरती जर चांगली असेल ना तर त्याला कॉमेंट देऊया आणि रेटिंग, आणि ज्याला बेस्ट आहे त्याला सबस्क्राईब देऊया. तर मी सांगेन काय माहिती आहे काय, ही जी डिश आहे ना, ही डिश हिला मी लाईक देईन, या डिशला मी Comment देईन आणि हिला सबस्क्राईब करेन.
Comment.
हां, तर तुझ्याकडून रेटिंग काय असेल?
Yes yes, same same same.
same आहे ना? Same. तर आता आम्ही तर खाल्लं आहे, आता जान्हवी काय टेस्टमध्ये सांगते ते बघूया. चला. पहिली काजूची भाजी बघ.
चांगली आहे.
हां,
मी काजूची भाजी खात नाही, मला नाही आवडत.
मगर क्यों?
काय काय काजूची भाजी नाही.
हा, नाही आवडत मला. म्हणजे <laughs> मला भाजी नाही आवडत, पण काजू जो गर असतो ना तो मी किती खाऊ शकते, भाजी नाही आवडत मला.
कोकणी नाही. अच्छा, म्हणजे भाजी बनवून नाही आवडत.
मम्मी जेव्हा बनवायची ना घरी भाजी, तर मी ते जे काजू असायचे ते धुवून घ्यायचे आणि मग खायचे, कारण मला भाजी नाही आवडत. पण मस्त येते.
दुसरी ट्राय कर, ती चांगली आहे ना? ही पण, ही ट्राय कर. मीठ
थोडं जास्त नाही, थोडं. आता मेन
आवडीची तुझ्या.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
मला घरच्या चिकनची आठवण आली आता.
घरीच बनवतात तसं आहे ना अगदी.
सेम
तुझी रेटिंग सांग
सेम आहे. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब, आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
त्याला लाईक. हा, वा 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 वा. हा, चालेल. दाखवा, ही काय
हाय करा, हाय करा. हाय.
हॉटेलची मालकीण ना, हे खरी मालकीण ना?
खरी मालकीण ही आमची
काय नाव आहे?
शिवांशी निराळे.
शिवांशी.
अच्छा, हिचंच नाव आहे.
अरे हा, यांचंच नाव आहे म्हणजे शिवांशी शिवांशी मॅडमची मेजवानी आहे.
शिवांशी.
चल येते आमच्यासोबत.
येते.
तर मित्रांनो, आपण आता या तिन्ही डिश संपूया, कारण आता भूक लागली आम्हाला भरपूर. तर आम्ही तिन्ही डिश संपवतो आणि मग नंतर भेटूया. चला तर मित्रांनो, फायनली आपल्या सगळ्या डिश आहेत त्या खाऊन झालेल्या आहेत. 25 रुपयामध्ये ब्रेकफास्ट, 70 रुपयामध्ये व्हेज थाळी आणि 80 रुपयामध्ये नॉनव्हेज खायला मिळतं आहे. तर काय हरकत नाही आहे की एवढे कमी प्राईजमध्ये इथली डिश ट्राय करायला. म्हणून तर तुम्ही शिवांशी मेजवानीला नक्की भेट द्या. मला इथली नॉनव्हेज थाळी आहे ना, म्हणजे चिकन थाळी, ती अतिशय आवडली, कारण घरगुती पद्धतीची होती. इथली एक गोष्ट मला जास्त का आवडली माहिती आहे का, की इथे फक्त चपात्या आणि जर चिकन घेतलं, चिकन थाळी घेतली तर चिकनचे पीसेस आहेत ना ते तुम्हाला लिमिटेड मिळतील, पण बाकी सगळ्या गोष्टी आहेत ना ते तुम्ही अनलिमिटेड मागू शकता, अनलिमिटेड घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर भाजी घ्यायची असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, त्यासोबतच जर रस्सा घ्यायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, डाळ घेऊ शकता एक्स्ट्रा. फक्त चिकनचे पीसेस आणि चपात्या ह्या लिमिटेड मिळतात. वालावलकर हॉस्पिटलपासून अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे वालावलकर हॉस्पिटलला जे पेशंट्स येतात त्यांच्यासोबत जी जी माणसं येतात त्यांच्यासाठी कमी पैशामध्ये या डिश ट्राय करण्यासाठी अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. मी पण जर या ठिकाणी आला डेरवणमध्ये तर या हॉटेलला नक्की भेट द्या. मी याचा ॲड्रेस आहे ना तो कॅप्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकेन. तुला कशी वाटली इथली डिश?
खूप भारी, घरची चव एकदम.
खूप भारी ना? हां, घरची चव होती अगदी. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला यातली कोणती डिश आवडली. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.